व्यतिरिक्त छंद आवड कोणत्या मला छंद आवड म्हटलं तर मूळ वाचनाची आवड आहे खूप म्हणजे वाचायला खूप आवडतं पर्यटन फिरायला पण खूप आवडतं घरी माझं मला तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की घरी माझं एक स्वतंत्र ग्रंथालय आहे आणि त्या ग्रंथालयामध्ये खूप सारी पुस्तकं आहेत विशेषतः साहित्यविषयक पुस्तकांचं सा वाचन करायला मला खूप आवडतं आणि लेखन पण करायला मला आवडतं माझ्या शाळेतले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मी बालसाहित्य लिहिलेलं आहे सुरुवातीला एक पहिला कविता संग्रह लिहिला पोपटाची पार्टी नावाचा तो मुलांना आवडला त्याच्यानंतर जादुई जंगल नावाची एक कादंबरी लिहिलेली आहे तुम्ही सर्वांनी हॅ है, हॅरी है, पॉटर नावाची कादंबरीबद्दल ऐकलं असेल एक फँटसी कादंबरी आहे तर त्याच पद्धतीची जादुई जंगल नावाची एक कादंबरी लिहिलेली आहे आणि ती खूप मुलांना आवडलेली आहे मला सांगायला आनंद वाटेल की महाराष्ट्रातच नाही तर गुज गोवा या राज्यामध्ये सुद्धा शाळांशाळांमधून त्याचं वाचन सुरू आहे जवळपास या कादंबरीला आत्तापर्यंत सात मानाचे आणि प्रतिष्ठेचे पुरस्कार पण मिळालेले आहेत आणि सातत्यानं मी किशोर मासिक असेल किंवा इतर मासिकांमध्ये सुद्धा मी घेत असतो त्यामुळे वाचन करणे हा माझा खूप छंद आहे लेखन करणे आणि पर्यटन करणे कारण आपण फिरल्यानंतरही खूप चांगले अनुभव हो, आपल्याला मिळत असतात